तर अघोरी पूजेच्या व्हिडिओवरून आता राष्ट्रवादी आणि शिंदे सेनेमध्ये युद्ध पेटलेलं आहे. राष्ट्रवादीनं ट्विट केलेल्या गोगावलेंच्या व्हिडिओला उत्तर देण्यासाठी शिंदे सेनेनं सुनील तटकरेंचा एका बाबासोबतचा फोटो ट्विट केला. अलिबागचे शिंदे सेनेचे आमदार महेंद्र दळवींनी खासदार सुनील तटकरे आणि त्यांचा मुलगा माजी आमदार अनिकेत तटकरे यांचे फोटोच व्हायरल केले. हे दोघेही आपल्या कार्यालयामध्ये एका बाबाशी चर्चा करत असतानाचा हा फोटो दळवींनी व्हायरल केलेला आहे.
चव्हाण हा राष्ट्राचा प्रवक्ता आहे, तटकरेचा बोलवता धनी आहे तो. त्यांनी ते फोटो टाकून भरतशेठची विटंबना करण्याचा प्रयत्न केलाय. भरतशेठ माणसातला माणूस आहे, देव माणूस आहे. कोणी यावं त्याच्या भेटीला, ते भेटतात सरळ तिथे. तर त्यांनी सकाळच्या सत्रातला फोटो टाकला. त्यांनी भरतशेठ खऱ्या अर्थाने कोणी येऊ त्यांचे साधू संत त्यांना भेटण्याचे ते काम करतात. खरं तर त्यांचे नेते जे आहेत तटकरे, त्यांचे अघोरी प्रकार खूप आहेत, जिल्ह्याला किंवा महाराष्ट्राला माहिती आहेत. आज भैय्यूजी महाराज नाही आहेत, पण त्यांचे अनेक फोटो आमच्याकडे आहेत. येणाऱ्या काळामध्ये आम्ही ते वारंवार टाकत राहणार. आतापर्यंत तटकरे साहेबांचा राजकीय प्रवास बघितला, जेव्हा आपत्ती येते, प्रसंग येतो, तेव्हा महाराष्ट्रात दिसतात आणि अघोरी विद्या करूनच ते मोठे झालेले आहेत.